सर्कलमध्ये काही आरोग्याच्या समस्या, काही शेत परंतु जिल्हा परिषद शाळांमध्ये आपल्याला त्यामुळे संख्या घट.
रुग्णवाहिकेची कमतरता आहे, जनतेपर्यंत पोहोच.
आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र.
नमस्कार, मी वैष्णवी, न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र या चॅनलच्या विशेष सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सुरुवात झाली आहे आणि प्रत्येक सर्कलमध्ये, मतदारसंघामध्ये आपल्याला इच्छुक उमेदवारांची गर्दी आता पाहायला मिळते आहे. अशाच एका इच्छुक उमेदवाराला आपण आज भेटणार आहोत. नेहमी त्या आपल्या कर्तृत्वाने, जनसंपर्काने नेहमी आपला एक ठसा उमटवला आहे आणि त्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून सध्या कार्यरत आहे. अशाच इच्छुक उमेदवाराला आपण भेटणार आहोत. चला तर, नमस्कार ताई, सर्वप्रथम आपलं नाव?
नमस्कार, मी वृषाली मोरेश्वर इंगळे, नांदगाव पेठ ग्रामपंचायतमध्ये मी सदस्य म्हणून कार्यरत आहे.
आपण या नांदगाव पेठ सर्कलमध्ये इच्छुक उमेदवार म्हणून सध्या चर्चेत आहे, तर आपण एक ग्रामपंचायत सदस्य देखील आहेत आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम सुद्धा केले. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर तुम्हाला तिकीट कन्फर्म झाली तर तुमचं समोरची आणि तुमची वैयक्तिक भूमिका काय असेल?
म्हणून आणि सर्व सर्कलसाठी म्हणून मला असा हे कराय गावामध्ये जे विकास आहे तर विकासाची जी रणभूमी असते ती मला आखायची आहे. त्यामध्ये आरोग्य आहे, त्यानंतर गावातील ज्या सुविधा सोयीसुविधा ज्या आवश्यक असतात त्या आवश्यक सोयीसुविधा जनतेला पुरवण्यासाठी मी कार्यरत राहील. त्याचप्रमाणे गावामध्ये जे पांदन रस्त्याचे समस्या गावामध्ये उद्भवत आहे त्या पांदन रस्त्याची समस्यासुद्धा मी चांगल्या प्रकारे पार करण्यासाठी मी तत्पर राहील. त्याचप्रमाणे जनतेच्या सामान्य जनतेच्या काही समस्या असतात त्या समस्या उच्च स्तरापर्यंत पोहोचत नाहीत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी मी सदैव कार्यरत राहील. घरचुक घरकुलच्या माध्यमातून सुद्धा या पाच वर्षात मी खूप सारे घरकुल आम्ही या नांदगाव पेठमध्ये तसेच आपल्या या सर्कलमध्ये आणण्याचा सुद्धा मी प्रयत्न करेल. या पाच वर्षामध्ये नांदगाव पेठमध्येच फक्त कार्यरत होईल, परंतु येणाऱ्या जर मला इच्छुक उमेदवार म्हणून जर मला मला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिली तर मी या सर्कलमध्ये सर्व विकास करण्याची विकासाची कामे हाती घेण्याचा मी प्रयत्न
तर या ज्या सर्कलमध्ये काही आरोग्याच्या समस्या, काही शेतकऱ्यांच्या, तर स्पेशली आरोग्याबाबत तुम्ही काय व्हिजन आहे तुमचं, काय करायचं ठरवलं?
करेल. जे सामान्य जनता आहे ते सामान्य जनतेला आरोग्याच्या समस्यांसाठी एक हे हायवेवरील एक मोठं गाव आहे आणि या गावामध्ये रुग्णवाहिकेची कमतरता आहे आणि ती रुग्णवाहिका एक गावामध्ये असावी त्यासाठी या गावातील जनतेला त्याचा खूप मोठा फायदा येईल. त्यासाठी रुग्णवाहिका मी म्हणजे रुग्णवाहिका असावी असं माझं मत आहे.
या सर्कलमध्ये काही विरोधी पक्षनेते आहे, काँग्रेस आहे, वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय जनता पार्टीकडून आपण आहे सर, तर या सगळ्या पक्षाची आणि तुमची कशी स्पर्धा असेल?
स्पर्धा तर म्हणजे टोकाची राहील. स्पर्धा एकदम म्हणजे सर्व लोकांमध्ये, सर्व जनतेमध्ये ती स्पर्धा ही महत्त्वाची राहील आणि त्या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर मला असं वाटते की जनतेच्या समस्या आहेत त्या जनतेच्या समस्या त्यांच्या दारापर्यंत त्या पोहोचण्याचा, जनतेचा जे सेवा आहे ती त्यांच्या दारापर्यंत, आपल्या जे कामं आहे ते दारापर्यंत आपण पोहोचवली पाहिजे. तेव्हाच आपण या सर्कलचा विकास करू शकू आणि या प्रत्येक सर्कल गावा गावामध्ये मला विकासाची गंगा व्हायची.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पक्षाच्या वतीनं तुम्हाला तिकीट मिळेल किंवा आणखी दुसऱ्या चेहऱ्यांना संधी देणार, त्यात काय वाटतं तुम्हाला?
आता ती पक्षीयाची भूमिका राहील. पक्ष म्हणजे माझी अशी नाही, मी पक्षाच्या सोबतीला नेहमी पक्षाच्या संगतीला जो पक्ष पक्ष कोणत्याही व्यक्तीला तिकीट दिल्यानंतर मी त्याच्यासोबत राहील. फक्त मी माझी वैयक्तिक बाजू किंवा माझ्या या गावाच्या किंवा या सर्कलच्या विकासासाठी मी तत्पर राहील, एवढंच मला सांगायचं आहे.
भारतीय जनता पार्टी पक्षाने तुम्हाला तिकीट द्यावी आणि ते का देणार असं तुम्हाला वाटतं? तुम्हालाच का द्यावी? बाकी पण इच्छुक उमेदवार आहे, परंतु आपणास असं वाटते तर जे भारतीय जनता पार्टी पक्ष आहे तर त्यांनी तुम्हालाच का तिकीट द्यावी?
नमस्कार, मी मोरेश्वर शालिग्राम इंगळे, महसुली तंटामुक्ती अध्यक्ष, नांदगाव पेठ. आम्ही दोघंही पती पत्नी मागच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीपासून या ग्रामपंचायतच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचं काम करतो. हे काम करत असताना आम्ही थेट मंत्रालय ते गावकरी असे अनेक कामे आणलेली आहेत.
हम्म.
तसेच माझे नेते सन्माननीय राजेशभाऊ वानखडे, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष रविराजजी देशमुख, सन्माननीय खासदार बोंडे साहेब, नवनीतताई राणा आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी यांना या नांदगावपेठ सर्कलवर बी जे पीचा झेंडा रोवण्यासाठी नांदगावपेठ सर्कलमधलं एक मोठं गाव आहे, त्याचबरोबर या गावची मतदारसंख्या ही तेरा हजार असून विजयाचं जे गणित आहे, विजयाचे जे चाका आहे हे नांदगावपेठमधूनच निघणार आहे. त्याचबरोबर विनिंग कॅन्डिडेट म्हणून जेव्हा पक्ष विचार करेल तेव्हा निश्चितच वृषाली मोरेश्वर इंगळे यांनाच तिकीट देईल असा एक विश्वास आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर आहे.
या सर्कलमध्ये मतदारांच्या काही अपेक्षा असतील, काही मुद्दे असतील, महिलांचे मुद्दे, काही शेतकऱ्यांचे, रस्त्याचे असो, तर भारतीय जनता पार्टी पक्षाचं नेमकं कुठलं प्राधान्य असेल निवडणुकीमध्ये?
भारतीय जनता पार्टी ही शेतकऱ्यांच्या पाठीशी सदैव उभी आहे. आपण आताच पाहिलं असेल, एक मोठं पॅकेज सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस यांनी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलेलं आहे. कालपासनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट अनुदान, थेट लाभाच्या योजना म्हणून काही अनुदान थेट लोकांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहे. त्याचबरोबर शेतकरी सन्मान निधी असेल, तर यासारख्या गोष्टीसुद्धा शेतकऱ्यांच्या बाजूने सरकार म्हणून विचार करतच आहे.
या नांदगावपेठ गावामध्ये आम्ही जे ग्रामपंचायतच्या मार्फत न घेता थेट मंत्रालयातून डायरेक्ट या गावामध्ये जे रस्ते आणलेले आहेत आणि प्रत्येक रस्त्या रस्त्याचा विकास, रस गावाचा विकास करण्यासाठी आम्ही या पाच वर्षात कार्य तत्पर राहिलेलो आहे.
आपण सध्या ग्रामपंचायतच्या सदस्य आहेतच, परंतु तुम्हाला जर पक्षाच्या वतीने तिकीट मिळाली तर तुमची वैयक्तिक आणि पक्षाची नेमकी काय भूमिका असेल या सर्कलमधील महत्त्वाच्या कामावर मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी काय भूमिका असेल?
अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मला असं वाटते पक्षाने विकास कामाला महत्त्व द्यावं. जे विकास कामातून लोकांच्या स समस्या सोडवल्या जात असतील तर त्या समस्या सोडवण्यासाठी कोण तत्पर राहतं आणि कोण सामान्य जनतेपर्यंत पोहोचतं हे पक्षानं विचारात घेऊन इच्छुक उमेदवाराला तिकीट द्यावी असं मला अपेक्षित आहे. त्यानंतर आताच बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे आमदार साहेब तसेच बोंडे साहेब यांच्या मा मार्गदर्शनाखाली पांदन रस्त्याचं खूप मोठं एक कार्य हाती आम्ही ग्रामपंचायतने हाती घेतलेलं आहे आणि ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेल.
तुम्हाला आता इथे काही इच्छुक उमेदवार बाकी पण असतील आणि काँग्रेस पक्ष असो, बीजेपी पण असो, परंतु दोन पक्षांच्या अनुषंगाने तुमचा काय भूमिका असेल? तिकीट मिळाल्यानंतर काय व्हिजन आहे समोरचं, कुठल्या कुठल्या तुम्हाला कामं करायची आहे, आणखी काही व्हिजन?
आरोग्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं काम करायचं आहे. शिक्षणाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक ज्या जिल्हा परिषदच्या सा शाळा आहेत त्या शाळांचा विकास करण्यासाठी तसेच आरोग्यासाठी एक मोठं हॉस्पिटल या गावामध्ये असावं आणि त्यासाठी मी चांगल्या म्हणजे जोरान जोमाने प्रयत्न करेल. आणि सामान्य जनतेचा मला असं वाटते सामान्य जनतेच्या प्र समस्याच अधिक सोडवल्यानंतर त्यातूनच गावाचा विकास होत असतो आणि सर्वांगीण विकासासाठी गावाचा सर्व दृष्टिकोन जर विकासाला घेतला असेल त्यामध्ये घरकुल असो किंवा रस्ते असो, नाल्या असो, ह्या सर्व ह्या गावाच्या माध्यमातून आणि या सर्कल जर मला सर्कलमध्ये जर इच्छुक उमेदवार म्हणून मला तिकीट मिळाली तर या पूर्ण सर्कलमध्ये हा विकास मी गावासाठी न करता पूर्ण सर्कलमध्ये करण्याचा.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे, आतापर्यंत तुम्ही लोकांमध्ये आपला जनसंपर्क वाढवला आहे, परंतु आता तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून सुद्धा चर्चेत आहे. सपोज तुम्हाला पक्षाच्या वतीने तिकीट देण्यात आली तर तिकीट मिळाल्यानंतर तुमचं प्रचाराचं माध्यम लोकांपर्यंत पोहोचायचं आणि तुमची समोरची रणनीती काय असणार आहे?
निवडणुकीची जी तयारी असते अत्यंत महत्त्वाची, ती आमची पूर्णपणे नियोजन आखून तयार झालेलं आहे. पक्षाने तिकीट दिली आणि प्रचाराचा दिवस सुरू झाला की प्रचाराच्या दहा वाजतापासूनच आमचं प्रचार हा धुमधडाक्यात होईल, कारण नियोजनच तसं झालेलं आहे. कारण मल्टीमीडिया असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल आणि त्याचबरोबर लोकांच्या दरवाजापर्यंत, लोकांच्या घरापर्यंत कसं पोहोचायचं आहे यासाठी आमची संपूर्ण टीम ने आमचं प्लॅनिंग हे पूर्णपणे झालेलं आहे. त्याच्यामुळं थेट मतदारांच्या घरापर्यंतच आम्ही पोहोचणार आहोत. मग तो मल्टीमीडियाचं माध्यम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल की प्रत्यक्ष संपर्क.
शेवटचा प्रश्न, तुम्हाला स्पेशली तुम्हाला काय वाटते? तुम्ही तर जनसंपर्क वाढवला आहे, तुम्ही विकास कामे सुद्धा ताई सदस्य आहेत, तुम्ही लोकाभिमुखमध्ये पण आपले कॉन्टॅक्ट असतीलच, परंतु तुम्हाला वैयक्तिक काय वाटते की पक्ष तुम्हाला तिकीट देणार?
निश्चितच माझा विश्वास माझ्या पक्षाच्या सर्व नेत्यांवरती आहे, कारण जनतेच्या उमेदवार म्हणून मी मैदानात येणार आहे. म्हणजे पक्षाचा उमेदवार तर राहीलच, परंतु खऱ्या अर्थाने ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनतेने हातात घेतली असल्यामुळे मी जनतेचा उमेदवार म्हणून पुढे आलेलो आहो आणि जनता निश्चितच आम्हाला आशीर्वाद देणार आहे.
नक्कीच, तर आपण अशाच इच्छुक उमेदवाराला आणखी भेटतच राहणार आहोत. आपणही कुठे जाऊ नका, आमच्याशी जुळले राहा. धन्यवाद.
आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी.